देवराम लांडे तुमच्या घरी आलेले आहेत, काहीतरी नियोजन पण तुम्ही केलेलं आहे. तुम्ही सांगितलं का मी एक साधा शेतकरी, काय नक्की कार्यक्रम काय हा?
कार्यक्रम म्हणजे असा आहे साहेब, मी त्यांना विनंती केली की साहेब, मी एक सर्वसामान्य तुमचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता असल्या कारणाने मी जर कार्यकर्ता नसलो एक सर्वसामान्य, परंतु साहेबांच्या जवळ जाण्याचा योग सुरुवातीला माझे मित्र माऊलीदादा विरणक यांच्या माध्यमातून त्यांच्या सोबत मी साहेबांच्या जवळ गेलो आणि जवळ गेल्यानंतर साहेबांना त्यांच्याशी सानिध्यात राहू लागलो. आणि आता एक दोन वर्षाचा कालावधी.
किती वर्ष झाली तुम्ही ते?
त्याच्या अगोदर मी त्यांचा फॅन आहेच, परंतु आमचा जवळ एक संबंध एवढा नव्हता.
बर.
आणि नंतर माऊलींच्या संपर्कामुळे मी त्यांच्या खूप जवळ जाण्याचा प्रयत्न केला. मला त्यांचे सर्व जे काही कार्य आहे ते समाजासाठी जे धडपड करतात अतिशय आपल्या भागामध्ये जर म्हटलं तर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय देवराम शेठ लांडे साहेब अहोरात्र समाजासाठी धडपड करत असतात आणि हे त्यांचं कार्य पाहून प्रत्येकाला आज तरुण वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे, सरपंच आहेत आमच्या गावचे उपसरपंच, तसंच गणपत दादा आहेत, माऊली इरणक आहेत, सर्व मंडळी या ठिकाणी साहेब या ठिकाणी येणार आहेत माझ्या घरी. ही पूर्व माहिती त्यांना मिळाल्यामुळं ती सर्व मंडळी आज या ठिकाणी साहेब उपस्थित आहे. ही सर्व मंडळी तुमच्यावर प्रेम करणारी मंडळी आहे. आणि आज याच्या मागचा हेतू सांगायचा झाला तर सर्व आदिवासी समाजानं असं ठरवले साहेब का साहेबांची इच्छा नव्हती आमदारकीचा उमेदवार म्हणून उभा राहण्यासाठी इच्छा नव्हती, तरी पण आम्ही काय केलं, सर्व कट्टर समर्थक आणि सर्व आदिवासी समाज यांनी साहेबांना त्या गोष्टी करण्यासाठी प्रवृत्त केलं. आम्ही असं केल्यानंतर मग साहेबांनी आम्हाला होकार दिला. म्हटलं साहेब आता हटायचं नाही, आताची जी परिस्थिती आहे ती अतिशय चांगल्या प्रकारची आहे. कारण प्रत्येकाला आता कळतंय आपण काय केलं पाहिजे, आपण आदिवासी होतो याचा अभिमान सगळ्याला आता कळतंय म्हणजे. आणि म्हणून आपला उमेदवार हा आमदारकीसाठी पाहिजे. आणि मग तो कोण पाहिजे, कसा पाहिजे, तर लांडे साहेब यांनी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना एवढं मोठं पद, अध्यक्षपद, अध्यक्षांचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलेले. आणि मग 13 तालुके सांभाळणारा माणूस एक तालुका सांभाळू शकत नाही का? आणि त्यांचं कार्य जर पाहिलं तर सिंपल फार एखादा आजारपणामध्ये जर एखादा आदिवासी भागातला एखादा माणूस जर आजारी पडला आणि त्यांचे त्या जर फोन झाला, त्यांच्या कानावर जर ती गोष्ट आली तर त्या ठिकाणी तातडीने त्या ठिकाणी जाऊन त्याची त्या पेशंटची विचारपूस करून त्याला योग्य तो उपचार त्या अधिकाऱ्याकडून घेऊन किंवा खिशातले पैसे देऊन त्यांना ते सहकार्य करतात. ऑक्सिजन असो, अन्य काही बाबी असतील. आता चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते साहेबांचं कार्य काय कसं आहे. आणि म्हणून त्यांना आदिवासी वादळ, आग्यामवाळ, आदिवाशांचा डहाणे वाघ आणि आदिवाशांचा आधार कार्ड आणि आदिवाशांचा भक्कम असं नेतृत्व करणारा एकमेव नेता जर कोण असेल तर फक्त आणि फक्त देवराम शेठ लांडे. म्हणजे या तालुक्याचा बुलंद आवाज म्हणला तर देवराम शेठ लांडे आहे, याच्या पलीकडे कोणी नाही. कारण त्यांचं कार्य सांगते. आज समाजामध्ये वावरत असताना अहोरात्र ही व्यक्ती त्याच्या कुटुंबामध्ये 1-1.5 तास कधी मी पाहिलं नाही. जेव्हा पावा तेव्हा कधी जर बंगल्यावर गेलो आम्ही भेटायला तर जेव्हा पाहतो आज काय साहेब इकडे गेलेत, उद्या काय त्या कार्यक्रमाला गेलेत, कधीच ते माझ्या घरामध्ये असं पाहायला मिळते नाही. म्हणजे इतका तत्पर, कारण मी समाजाचा राखणदार आहे आणि मला समाजाची सेवा करायची आहे. स्वर्गीय कृष्णराव मुंडे साहेब यांच्यानंतर ज्यावेळेस ते आमदार झाले त्यांनी आपल्या जनतेसाठी भरपूर असं कार्य केलं, परंतु काही अपघातामुळे म्हणा किंवा त्यांचं नशीब म्हणा त्यांचा तो त्या ठिकाणी हे झाला, परंतु ते राहिलेलं अधुरं त्यांचं स्वप्न देवराम लांडे साहेब हे पूर्ण करतील याची खात्री मला आहे. आणि म्हणून मी आज या सर्वांच्या समोर साहेबांनाही त्या दिवशी सांगितले, साहेब मी एक गरीब पोरगा आहे आणि मी कार्यकर्ता सुद्धा नाही, माझी लायकी पण नाही साहेब ती, परंतु प्रामाणिक पहिल्यापासून वागत आलो. तुम्हाला त्याची जाणीव झाली असेल नसेल तुमच्या पातळीवर तुम्हाला माहीत आहे, परंतु मी आज माझा साहेब मोठा झाला तर माझा समाज मोठा होणार आहे. आदिवासी समाजाला कुठंतरी वेगळ्या दृष्टीने जर बाहेरचा समाज आपल्या आमच्या आदिवासी समाजाकडे पाहतोय तर त्याला ती त्याची विचारसरणी बदलली पाहिजे. म्हणून आपला माणूस मोठा केला तर आपण समाज मोठा होऊ. आणि ही सगळी भूमिका घेऊन आम्ही सर्व तरुण, आमचे सर्व बांधव, आदिवासी बांधव, बंधू भगिनी सर्वांनी ठरवले की एक वेळ आपल्याला आदिवासी आमदार म्हणून लांडे साहेबांना निवडून द्यायचे. आणि मग आपण काय करायचं बुवा, आता निवडणूक आली म्हणजे सगळ्याच गोष्टी आल्या, पैसा आला, सगळ्या गोष्टी आल्या. मग साहेब आम्ही आमच्या पद्धतीनं 2 रुपये, 4 रुपये, 10 रुपये, 20 रुपये काय जशी पद्धतीनं वर्गणी काढून पण आम्ही साहेब तुम्हाला सहकार्य करू आणि आपण ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने जिंकण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून मी असं ठरवलं की मी या ठिकाणी साहेबांना आता सगळे पत्रकार बंधू तुम्ही आहे, सर्व तरुण वर्ग आहे, यांच्या समोर सांगतो की मी 25,000 देणगी साहेबांना या ठिकाणी देतोय.
अशीच प्रत्येकाने साहेबांना सहकार्य करावं आणि पुढचा आमदार फक्त आपला आदिवासी समाजाचा म्हणजे लांडे साहेबच असतील याची ग्वाही देताना या ठिकाणी साहेब थांबतो. जय हिंद, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
तुमच्या घरामध्ये आता आपण गेलो होतो, तुम्ही काय गरीब दिसतात आम्हाला तर. आता हे 25,000 रुपये खूप मोठी रक्कम आहे.
अहो साहेब, 25,000 म्हणजे आम्ही हिरड्याचं उत्पन्न थोडंफार घेतो, काही मजुरी करतो, काही गोष्टी अशा असं करून हे पैसे उभे केलेले आहेत.
मी का
मी काही पगाराला नाही, कुठं काही नोकरीला नाही, काहीच नाही साहेब. परंतु माझ्या साहेबावर माझं प्रेम आहे आणि त्याच्या प्रेमापोटी त्यांच्या या कार्याला आपली थोडी तरी देणगी बुवा स्वरूपामध्ये हातभार लागावा त्या कार्याला, म्हणून ही देणगी मी माझ्या पद्धतीनं गोळा करून त्यांना देत आहे.
कष्टाचे पैसे तुमचे.
कष्टाचे पैसे आहेत, घामाचे पैसे आहेत. कष्ट करून कमावलेले आहेत.
यात कोणता स्टंट नाही, म्हणजे देवराम लांडेंनी तुम्हाला आधी पैसे दिले असा बी आरोप होईल.
हा, कधीच नाही, असं कधीच नाही. मी आजपर्यंत कुठल्याही प्रकारची अपेक्षा त्यांच्याकडून केली नाही आणि त्यांनी मला कधी आयुष्यात असं काही आमच्याकडून काही असा प्रकार झालाच नाही. परंतु एक प्रेमापोटी, या आपुलकीपोटी, मनाचा मोठेपणा दाखवून हे पैसे मी त्यांना देणार आहे.
आदिवासी समाजात बरेच लोक आहेत, ते पण उमेदवारीसाठी इच्छुक आहेत, त्यांच्यात आणि याच्यात काय बदल आहे मग?
अहो ते आमचेच आहेत, परंतु फरक एवढाच आहे की गेली 30-32 वर्षे अध्यक्ष साहेब राजकारण करतात, समाजकारण करत असताना त्यांचं कार्य पाहिल्यानंतर आणि ही जरी मंडळी आज म्हणतात का आम्हाला फॉर्म भरायचे किंवा निवडणूक लढवायची, परंतु त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही पण व्हा, पण कसं आधी समाजामध्ये या, समाजात आल्यानंतर समाजामध्ये कार्य करा, मनामध्ये लोकांच्या तुमच्याविषयी भावना निर्माण करा आणि मग नंतर तुम्ही फॉर्म भरला तरी आमची त्या काही माग म्हणजे हरकत नाही. म्हणजे समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे ना साहेब. आता लांडे साहेबांचं कार्य पाहिलं तर फार लहान पोर सुद्धा सांगू शकते साहेब काय करतात, अहोरात्र कोणासाठी झटतात, काय करतात, ते प्रत्येकाला माहीत झाले. त्याच्यामुळं या निवडणुकीमध्ये 100% भावी आमदार म्हणून आता लांडे साहेबांचंच हे आहे, नाव आहे.
लांडे साहेब मोलमजुरी कष्ट करून दिलेले पैसे तुम्हाला ते देणार आहेत आता, काय तुमच्या भावना आहेत?
संदीप भाऊ, खरं तर त्या कार्यकर्त्याचं वक्तृत्व ऐकल्यानंतर मला खरं तर माझ्या डोळे भरून आलते. का त्या कार्यकर्त्याने कधीही माझ्याकडून उभ्या आयुष्यामध्ये कधी 2 रुपयाची अपेक्षा केली नाही, कधी एखादी योजना माझ्याकडून घेतली नाही. अशा प्रत्येक गावामध्ये मी घरकुल, ताडपत्री, पिढगिरण्या भरपूर अशा योजना दिल्या. पण यशवंता हा कार्यकर्ता असा आहे का याने आतापर्यंत माझ्याकडून कधी कुठली स्कीमच घेतली नाही. आणि तो 2-3 दिवस झाला मला फोन करतोय का साहेब तुम्ही घरी या, घरी या. मला त्याच्यामध्ये असं इतकं म्हणजे माझं ह्या अशा गोष्टी आहेत ना, मला उभं राहावं असं कधी वाटत नव्हतं. पण ज्या टायमाला मी समाजापुढं 20 वर्ष काम करतोय आणि ही निवडणूक समाजाने हातामध्ये घेतली, हे माझ्या वडिलाच्या वयचे आहेत, हे माझ्या आईच्या वयचे आहेत. पण अशा लोकांमध्ये इथं आल्यानंतर त्याने जेवू घातलं आणि अशा प्रकारचं रोख 25,000 रुपये देणारा जुन्नर तालुक्यातला हा एक पहिला यशवंत कोकणे. अशा कार्यकर्त्याला मी माझ्या आयुष्यामध्ये मी खरं तर सलाम करील संदीप भाऊ. मला खरं तर माझ्या भावना या ठिकाणी भरून आल्यात. इथं कोणी कोणाला 1 रुपया देत नाही, 5 रुपये देत नाही, पण आज त्याला का वाटलं? आणि आज मीडियाच्या समोर खरं तर मला त्यांच्या घरामध्ये आता ही एवढी, बघा, हे माझे मित्र मंडळी सगळे माझी, हे सगळे तरुण मंडळी सगळे माझ्या जवळचेच आहेत. अशा प्रकारच्या लोकांच्या भावना संदीप भाऊ तीव्र आहेत. मी त्याची मांडव्याला मी दसकऱ्याला गेलो, तीन दसकऱ्या होत्या, लोक खालून आवाज देत होते. घाटामध्ये आलो, एक ST fail झाली होती. आणि आजही त्या गावचे सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती, पेसा अध्यक्ष सगळे, सगळा आहे तरुण वर्ग. एकतर संदीप भाऊ, हा समाज एवढ्या स्टेपला गेलाय, अजूनही लोकांचा विश्वास बसत नाही का देवराम लांडेला उद्या कुणाचा राजकीय दबाव येईल, याला कोणी काय गठुडं देईल, मला कोणी गठुडं देईल, मी गठुडं घेईल, माघार घेईल, म्हणून या वर्गाने सुरू होतात. मला आता अंदाज लागत नाही. आणि अशा हिरड्या इकावं, कोंबडीची अंडी इकावं, कोंबड्या इकावं, इंद्रायणी तांदूळ इकावं आणि 25,000 रुपये जमा करून एका वयोवृद्ध बाबाच्या हाताने मला द्यावं, याच्या इतका नशिबान मीच आहे. ही निवडणूक अगदी जिद्दीने, चुरशीने आणि ताकदीने संदीप भाऊ हा गाडा पुढे नेणार आहे. कुठल्याही प्रकारची ॲडजस्टमेंट नाही. म्हणजे ज्या वेळेला माझ्या हातामध्ये आज 80 वर्षाचा बाबा त्यांच्या मुलाच्या कष्टाचे पैसे त्याच्या आईवडिलांच्या हाताने मला देणार आहे आणि ते पत्रकारांच्या समोर आणि या सर्व गावकऱ्यांच्या, युवकांच्या हाताने देणार आहे. हीच माझ्या कष्टाची पावती. उद्या राजकारणामध्ये नशीब आहे, मी जिंकेल, हरेल हा पुढचा भाग आहे, परंतु आज ह्या देणगी म्हणजे मला ही उद्या मला कोणी बी काय माझ्या जवळ किंवा काय मला लालच दाखवली, पण ही 25,000 रुपयाची देणगी माझ्यासाठी 25 नाही 100 कोटीची आहे असं मी समजल. आणि या 25,000च्या देणगीने मी या ठिकाणी हुरळून म्हणजे भारून गेलोय मी.
असं खोलून जा.
किती? 25,000 आहे.
25,000.
अक्षरशः 50-50 रुपयाच्या सुद्धा नोटा तुम्ही जमा केल्या तो.
जे आहे ते समोर हे केले साहेब.
तुम्ही हे
साहेबांनी हे स्वीकारावा, आनंदाने स्वीकारावा. मी माझ्या मनाचा मोठेपणा टाकून हे साहेबांना करतोय मदत. साहेब, तुम्ही प्रामाणिकपणे त्याचा स्वीकार करा साहेब.
मला खरं तर ह्या देणगीचा मला खूप संदीप भाऊ म्हणजे आदर्श वाटतोय का त्यांची ही आई आहे, हे त्यांचे वडील आहेत आणि त्याने आता 50च्या नोटा काय आहेत, काही नोटा 500च्या बऱ्यापैकी आहेत आणि असे साचवलेले पैसे. हे बाळा इकडे तू इकडे, इकडे, ये. त्याचा मुलगा आहे इकडे बाई तू. ही यशवंतची पत्नी आहे, हा त्यांच्या इकडे बाळा.
मोठा भाऊ आहे तिकडे.
हे ये बाळा.
दादा इकडे. ए, उठाय ना.
हे ये, रात्री संदीप भाऊ ते पोरगा आज शाळेत नाही गेलं, म्हणले आज लांडे साहेब येणार आहेत आपल्या घरी.
अरे ये. शाळेत नाही गेला आज ते.
नाही रे बाळा, तुझं नाव काय? हा, मोठे सांग.
कृष्णा.
पूर्ण?
कृष्णा यशवंत कोकणे.
कृष्णा यशवंत कोकणे. तो आज माझ्यासाठी शाळेत नाही गेला. परत एकदा मी हे 25,000 रुपये देणगी स्वीकारतो आणि या देणगीचा कुठेही गैरवापर होणार नाही आणि समाजाची कधीही गद्दारी करणार नाही अशी लक्ष्मीची शपथ घेतो आणि मी या ठिकाणी ही देणगी स्वीकारून यांच्या आईवडिलाचं दर्शन घेऊन मी माझ्या पुढच्या कामाला मार्गस्थ होतो. माया नको, माया नको. माया नको, माया नको, माया नको. ते आधी टाक. नको नको, माया नको. धन्यवाद. चल या. नको बाळा, चल. बस बस बस. ये. या इकडे ये, ये चल. ये बा इकडे, तुला अजून नको. धन्यवाद.